हॅलो, नमस्कार. मी रेश्मा शेळके, Tuch Tujhi Olakh यामध्ये तुमचे स्वागत करते आहे. आजचा दिवस मला खूप छान मस्त आनंदाचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आणि आज आहे शनिवार, मी ऑफिसमधून सुट्टी घेतलेली आहे. त्याचं निमित्त पण वेगळंच आहे, कारण बिल्डिंगचं काम चालू आहे. जसे मी म्हणाली, पेंटिंगचं काम सुरू झालं, लवकरात लवकर पाऊस पडेल याची खात्री आहे सर्वांना, म्हणून पटापट पेंटिंगचं काम आवरून घेतात. त्याच्यामुळे आज त्यांनी सांगितलं होतं की जे कोणी ऑफिसला जाणार असाल त्यांनी आयदर कोणीतरी घरामध्ये राहावं, म्हणजे जे काही गॅलरी वगैरे असतात ना ते पेंटिंग करण्यासाठी पेंटर लोकांना बरं पडेल, म्हणजे त्यांना आतून म्हणजे घरातून त्यांना यावं लागणार असणार म्हणून. तर तेच माझं झालं, कारण मला काल सांगितलं गेलं होतं आणि मी पण मग त्या इंटेन्शननेच म्हटले ठीक आहे, आपली सगळी कामं होऊन जाईल, विकेंड आहे, मज्जा पण करता येईल, कारण विकेंड कशा शनिवार रविवार सुट्टी असेल तर छान वाटतं, म्हणजे एन्जॉय करायला. सोबत दीपकसुद्धा आहे, दीपकने सुद्धा सुट्टी घेतलेली आहे. तर म्हटले चला ठीक आहे, त्यांचं काम होऊन जाईल सकाळचं. एक अर्धा एक तासाचं काम होतं, त्या दरम्यान बरंच असं घाण, पूर्ण घाण झाली होती. त्याने पूर्ण किचनमधलं, बेडरूममधलं आणि हॉलमधलं जेवढं पण सामान होतं ना तेवढं बाहेर काढायला सांगितलं होतं आणि शिडी लावून त्यांना colouringचं कामं करायची होती पूर्णपणे. सो तो जो दोन आले होते पेंटर, दोन आले होते, एक होता हॉलमध्ये आणि एक होता किचनमध्ये. तर किचनमधलं पण छोटं मोठं सामान, आता किचनमध्ये तर बरंच सारं सामान असतं, सुपडी, झाडू, झाडू नाही पण सुपडी वगैरे असते, कचऱ्याच्या पिशव्या, कचऱ्याचा डब्बा, सिलेंडर, पाणी तापवायचं माझं टोप आहे तो देखील सगळा होता आणि ते सगळं त्याने बाहेर काढायला सांगितलं. आणि दीपक मला हेल्प करतोच आहे की काय काय, कारण माझं किचन थोडंसं ना छोटं आहे, गॅलरी मोठी असली ना तरी मी अजूनपर्यंत कसं वाढवून घेतलं नसल्यामुळे मला तेवढं वावरायला मिळत नाही. आणि किचनमध्ये दोन्ही गोष्टी आहेत, वॉशिंग मशीनसुद्धा आहे आणि फ्रीज देखील असल्यामुळे थोडंसं ना जास्तीत जास्त 3 किंवा 4 लोकच तिथे उभे राहून काम करू शकतात, तेवढाच स्पेस आहे. सो तो मला सांगतोय की मी त्याला म्हणे की जे काही कलर वगैरे पडेल तर ती लादी वगैरे तर घाणच होईल. तर तो बोलला की हां, लादी वगैरे घाण होईल, तुम्हाला क्लीन करून घ्यायचं तर क्लीन करा, कारण त्याच्यावरती एकदा कोटिंग झाल्यानंतर अजून 2-3 वेळा कोटिंग होणार आहे, त्याच्यामुळे पुन्हा तो कलर घाण होणारच आहे, त्याच्यामुळे एकदम करायला काही हरकत नाही आणि तेच करून देणार, जे काही घाण होणार ना तीच क्लीन करून देणार. पण आता हे किती वेळा कोटिंग लागते, एक वेळा लागते, म्हणजे त्याने सांगितलं 3-4 वेळा कोटिंग कलरची लागणारच, पण तुम्ही सारखं सारखं जर कंटिन्युअसली साफ करत राहणार तर ते तुम्हाला त्रासदायक होऊ शकतं. त्याच्यामुळे एकदा पूर्ण काम फिनिश झाल्यावरती ते केमिकलने क्लिनिंग करून देणार असे बोलले. पण कसं माझं कसं होतं की आयांश सारखा सारखा जात असतो हॉलच्या किचनच्या गॅलरीमध्ये जात असतो तो, त्याच्यामुळे तो कसं पेंटिंगचे सगळे पाय वगैरे घेऊन आत येतो आणि मग घरामध्ये पूर्णपणे घाण होते. त्यामुळेच तर मी आज राहिली, म्हटली ठीक आहे आपण जर सोबत असो तर एवढी काही होणार नाही आणि मला त्यासोबत माझी घराची क्लिनिंग पण करता येईल. सो तेच निमित्त मला मिळालं होतं की किचनची थोडीफार आपण क्लिनिंग करूया, घरात आहोत तर थोड्या थोड्या गोष्टी करायला काही हरकत नाही. मग काय होतं की एकदमच घर आपलं घाण झालं ना मग कंटाळा देखील होतो आणि त्यानंतर मग काय होतं की करायची देखील इच्छा होत नाही, भरपूर घाण निर्माण होते. मग किचन क्लीन करायचं का किंवा सोफा म्हणजे हॉलमध्ये सोफा वगैरे क्लीन करायचा असो, हॉल्ससुद्धा क्लीन करायचं असतं, तर एकाच वेळेला सगळ्या गोष्टी येऊन पडतात, मग आपल्याला कंटाळा येतो, आळस येतो ना, आपण सोडून देतो. सो मी थोडं म्हटले जेवढं जमेल तेवढं करूया. तर मला दीपक इन्स्ट्रक्शन देतो आहे की तू हे साफ करून घेणार तर कॅलेंडर काढून टाक, ते कॅलेंडर बरोबर किचनमध्ये दिसत नाही कारण शेगडीच्या इथेच आहे. हां, काल पण सुद्धा हे येऊन गेला, कार्पेंटर येऊन गेला, तेव्हाही माझ्या ध्यानात नाही की किचनसाठी एक हुक लावून घ्यायचं आहे, म्हणजे कॅलेंडरसाठी हुक लावून घ्यायचं आहे. तिथे ऑलरेडी एक हुक होता, म्हणजेच खिळा होता, म्हणून मी तिथे टांगलेलं आहे. ते माझ्या नेहमी लक्षात आहे. 2-3 वेळा प्लंबर आणि कार्पेंटर येऊन गेला होता, त्यांना म्हणजे ड्रिल मशीनने खिळा वगैरे लावून घेतला असताना तर ते तिकडनं बाजू झालं असतं. सो आत्ताही लक्षात आलं की माझ्या आताही लक्षात नाही आलं की ते काढायचं होतं. एनिवेज ठीक आहे, मला वाटतं त्याची जागा तीच ठरलेली आहे वाटतं एंडपर्यंत. एनिवेज ठीक आहे, जेव्हा मी किचनचं काम करेन तेव्हा खूप काही गोष्टी व्यवस्थित हे करूनच करेन, कारण आता जसं आहे तशात आम्ही राहतो आहे, जसं आहे तसं मॅनेज करतो आहे, त्याच्यामुळे व्यवस्थित सगळं म्हणजे जसं जसं मला जमेल तसं मी करत राहते. सो आता मी जेवढे पण डबा डुबली वगैरे होते, कारण जो सिंकचा एरिया होता तिथे काहीच ठेवत नाही आणि तिथे फक्त बटाटे आणि कांदे असतात, त्याच्यामुळे इतर दोन खाली डबे होते जे माझ्या वरती डबा आहे, बॉक्स आहे ना वरती ट्रॉलीचा, म्हणजे ट्रॉलीच्या वरती बॉक्स जो आहे ना मोठा, त्यावरती मी ठेवत असते आणि तिथे प्रचंड धूळ येते, त्याच्यामुळे मग ते खराब होतात आणि खराब झाले की मग ते साफ करायला आपल्यालाच खराब, मलाच करावे लागतात. त्यामुळे मग मी ते जे सिंकचं म्हणजे सिंकचा एरिया जो आहे ना तो पूर्णपणे खाली म्हणजे खाली आहे, तिथे फक्त कांदे बटाटे जशी मी म्हणाली तर मी तिथे ठेवून दिले, म्हणजे ते घाण वगैरे होणार नाही. आणि सिंक एरियामध्ये जास्त म्हणजे तो जो बॉक्स आहे तिथे जास्त करून सामान ठेवू नये, सिंक एरिया मॉइश्चर वगैरे पकडू शकतं, झुरलं वगैरे जास्त होतात ट्रॉलीमध्ये, त्याच्यामुळे जेवढं मला कमी कपाटात ठेवता येईल, स्पेस थोडंसं सुटसुटीत करून ठेवता येईल तेवढं मला बरं वाटेल. सो तो आपला बॉक्स होता तो मी वरती कात्याने घासून घेतला आहे. आणि जेवढं पण मी काम केलं होतं, म्हणजे जेवढा पण ट्रॉली वगैरे लावल्या त्या वॉटरप्रूफ आहेत, त्यामुळे मी घासू शकते. इवन तो रफवाल्या कात्याने सुद्धा घासू शकते, मी विचारलं होतं. सो जेवढं जमेल तेवढं माझ्या हाताला मी येईल तेवढं मी क्लीन करून घेते. आणि हे कसं बरोबर शेगडीच्या वरती असल्यामुळे तेलाचे चिट्टे डाग वगैरे पडून जातात आणि ते निघत नाही आणि त्याला फार ताकद लावावी लागते. सॉल्युशन वगैरे असं काही मी बनवत नाही, मी रिअल आहे जे दाखवते. माझ्याकडे प्रिलचं लिक्विड आहे आणि साबण आहे, पण प्रिलचं लिक्विड मला काढायला एवढा कंटाळा आला की मी त्या साबणानेच घासते आहे. सो माझं वरचं पण क्लीन करून झालं आणि आता मी हे करते, शेगडीच्या वरचा भाग जो फार चिकट झाला होता ते सुद्धा मला क्लीन करून घ्यायचा होता. म्हणून असं कोणतं मी सॉल्युशन वगैरे वापरत नव्हतं. नॉर्मल माझा जो कात्याचा ब्रश होता त्याने आणि साबण होता त्यानेच मी करत असते. मला अशा म्हणजे जास्त असं कामात काम वाढवायला अजिबात आवडत नाही, जे आहे आपल्याकडे अवेलेबल त्यातून करायचं. आणि खराब होण्याचे चान्सेस नाही, कारण की हे वॉटरप्रूफ आहे प्लस स्मूदी भाग आहे तो, त्याच्यामुळे मी विचारून करते, असं नाही आहे की मी माझ्या मनाला वाटेल असं करते. कारण मी जेव्हा ट्रॉली लावल्या होत्या तेव्हा ते जे कार्पेंटर दादा होते, तर त्यांना मी बोलली होती की आपण घासू शकतो ना, तर ते बोलले घासू शकता, असं काही नाही. जो फक्त फ्रंटचा होता ना तो एरिया, तो घासू नका, फक्त खालून आहे ना चिकट वगैरे जे काय होईल ते तुम्ही घासू शकता. वॉटरप्रूफ आहे, सगळ्या गोष्टी होऊन जातील आणि व्यवस्थित ते क्लीन देखील होईल. आणि तेवढं करून घेते. टाईल्स पण लागलीच मी करून घेते. आता एवढी घाण झाली आहे, म्हणजे घरामध्ये कलर्स वगैरे काम चालू असताना एवढी घाण होते, तर सगळं सामान वगैरे मी बाहेर काढलं होतं ना, तर म्हटली चला आपण टाईल्स वगैरे आहेत त्या आपण करून घेऊया. पहिल्यांदा असा वेळ मिळाला की इच्छा पण झाली की चला आपण क्लीन करूया. आणि आपण घेतली होती सुट्टी कशासाठी आणि आपण काय काम करतो, दोन्ही गोष्टी एकाच वेळेला मॅनेज होत आहेत, तर ते छान वाटतंय. बघू शकता सगळं मी वरून वगैरे क्लीन करून घेतलं होतं. आणि आता मला टाईल्स होती, ती एल शेपमध्ये टाईल्स आहे, जास्त त्याला एवढं लागत नाही आणि वरती नाही आहे, म्हणजे वरती भिंत आहे, फक्त मला किचनच्या ओट्यासमोर टाईल्स आणि एल शेपच्या साईजला टाईल्स तेवढीच आहे. त्याच्यामुळे मला किचन एकदम साफ करायला काही एवढं वाटत नाही, तेवढंसं आपलं हातापुरतं नेमकं केलं तर होऊन जातं. आणि हा बघा, हा पेंटर गॅलरीमध्ये किचनच्या गॅलरीमध्ये हे करतोय. बघा घाण किती साचले, किती मी धुतलं. लास्ट टाईमसुद्धा मी गॅलरी धुतली होती तरीसुद्धा पूर्णपणे घाण झाली होती. आणि इथे पुन्हा दुसरा हा पेंटर आला होता की त्याला बेडरूमच्या गॅलरीमध्ये कलर लावून घ्यायचा होता, म्हणून दीपकने दरवाजा उघडला आणि तिकडचा जो होता त्याचं काम झालं होतं, म्हणजे जो हॉलच्या गॅलरीमध्ये काम करत होता त्याचंसुद्धा काम झालं होतं. सो घरामध्ये पसारा बघू शकता, एवढा पसारा, त्यामध्ये आयांश पण आहे, तोही खेळतो आणि आयांश त्रास देत नाही आहे म्हणून सगळ्या गोष्टी होत आहेत. नाही तर माझ्या म्हणजे मी तर एवढं क्लिनिंग मग केलंच नसतं, कारण मी पण सुट्टी घेते किंवा काय घेते, मलाही आराम हवा असतो, मलाही तेवढं माझी एनर्जी हवी असते, कारण पूर्ण आठवडा आपण काम करत असतो, त्याच्यामुळे आजारी पण पडू शकतो. म्हणून मी सगळ्या गोष्टी मॅनेज करत असते. मला एका ताईने विचारलं होतं की ताई तू ऑफिसला आणि घरचं आणि बाहेर हे सगळं करत असतेस, तर तू कोणीतरी हेल्पिंग हँड ठेव म्हणून. तर मला कुठल्याही प्रकारचं चुकीचं वाटलं नाही, छान म्हणजे चांगलं सजेशन दिलं, खूप चांगलं सजेशन दिलं. पण माझ्या खूप काही गोष्टी पर्सनल अशा असतात की ज्या मी नाही सांगू शकत किंवा काय, मग ते कुठलाही प्रकार असू दे की मला माझं म्हणजे दुसरा कोणाला हेल्परला बोलवून माझं काम करून मी करून घेणं, माझा तो टाईम सुटेबल होत नाही, फायनान्स पण मॅनेज करायचं असतं. आणि मला असं वाटतं की एवढं घरामध्ये काम नसतं की आपल्याला हेल्पिंग हँड हवं असेल. जेव्हा आपल्याला त्रास होतो, म्हणजे काम जर व्यवस्थित प्रॉपर नियोजन करून ठेवलं ना की बाबा सकाळचं मला हे आवरून जायचं आहे, मग त्याप्रमाणे अर्ली मॉर्निंगला उठून सगळं करून. माझी एक फ्रेंड आहे जी की ऑस्ट्रेलिया राहते, तिथे तिला दोन दोन मुली असूनसुद्धा ती घरात प्रॉपर सकाळी 4:30-5 वाजता उठून ती तिकडे जाऊन ऑफिसला जाते. म्हणजे तिथे जगाच्या पाठीवर आपण कुठे गेलो ना तरी आपल्याला असं वाटतं की मी बाहेर जाऊन काम करते किंवा घरात काम करते, मला हेल्पिंग हँड पाहिजे म्हणून. पण कसं असतं ना की आपली जर कामं आपण वेळेनुसार नियोजनानुसार केली ना तर सगळ्या गोष्टी पॉसिबल होतात. आणि माणसाला शारीरिकदृष्ट्या हालचाल ही झालीच पाहिजे. आणि ऑफिसमध्येच खास करून काम करतो, म्हणजे मी तरी बसूनच असते पूर्ण 8 तास आणि ट्रॅव्हलिंगमध्ये सुद्धा बसून असते, त्याच्यामुळे हालचाल हा प्रकार होत नसतो. सो थोडासा कामाचा ताणतणाव कधी येतो, जेव्हा ऑफिसमध्ये खूप स्ट्रेसफुल काम करतो आणि घरामध्ये करायचं असेल तर त्यावेळेला थोडासा त्रास होतो. अदरवाईज कामाची कुठल्याही प्रकारची मला तर वाटत नाही की कुठलं काम केल्याने आपलं अंग झिजतं किंवा आपला शारीरिक त्रास होतो, अजिबात नाही. कामाने उलट आपला ऊर्जा निर्माण होते, उत्साह वाटतो. एखाद्यामध्ये आपण बिझी आहोत, सतत काम करत राहतोय, तर त्याने एक घरामध्ये पॉझिटिव्ह, आपल्याला पॉझिटिव्ह एनर्जी निर्माण होते. बेसिकली मला हेच बोलायचं आहे, कारण माझे वडीलसुद्धा आता मला वाटतं 70शी गाठली असतील तरी त्यांच्यामध्ये काम करण्याची जी ऊर्जा आहे ना, ती बघून असं वाटतं की आपण काहीच करत नाही. म्हणजे त्यांचं नेहमी हे असतं की सतत माणसाने काम करत राहिलं तर ते आपले शरीर चालत राहतं आणि एकदा का आपण जागेवर बसलो, काय करत राहिलो, तर मग आपल्याला काम करण्यासाठी कंटाळा देखील होतो आणि आळस देखील होतो. म्हणून ते सुद्धा आत्ताच्या 70 पार झाले असून सुद्धा ते काम करत राहतात. एकदा का ते घरी बसले तर मग त्यांना माहिती आहे माझी या हाडं ठुसूळ होतील, कारण वयमानानुसार माणसाचे खूप काही चेंजेस होत जातात. सो त्यांचं एक नजर म्हणजे एक उदाहरण आमच्या डोळ्यासमोर ठेवतो आणि त्यानुसार आम्ही आमची कामं करत राहतो. इवन आमच्या घरामध्ये सगळ्यांना ती सवयी आहेत की कितीही इवन माझा मोठा भाऊ किंवा इतर सगळे किती काही असले तरी आपली कामं आपणच करावी, वेळेवर करावी आणि त्याचं काम बरोबर त्या म्हणजे त्याप्रमाणे मॅनेज करूनच करावं, असं आमचं नेहमी ठरलेलं असतं आणि तेच आम्ही लहानापासून करत आहोत. आता कितीही मोठे झालो तरी ते काही चुकणार नाही आमचं. सो हेच होतं. ठीक आहे, पुढे काही गोष्टी चेंजेस होतील, पण आता सध्या मी सांगितलेलं आहे मी खूप काही गोष्टींमध्ये बिझी असते. खूप काही गोष्टी माझ्या आहेत पर्सनल, ज्या मला वाटत नाही सांगूशा. फायनान्शियली असल्या तरी त्या खूप पर्सनल आहेत आणि मला वाटतं त्या लवकरात लवकर आता बेटर होईल. मला वाटतं खूप गोष्टी आपण सोशल मीडियावरती सांगू नये आणि ज्या आहेत ते रिअल दाखवण्याचा मी नेहमी प्रयत्न करत असते. त्यातून तुम्हाला मोटिवेशनल मिळत असतं, कारण तुमच्या कमेंट्स थ्रू मार्फत मला खूप काही गोष्टी कळत असतात. सो माझं हे बाल्कनी होती ती क्लीनसुद्धा झाली होती आणि आहे असे बघा फ्रेंड्स सगळे आले आणि जी मुलगी आहे ना एवढी क्यूट आहे, एवढी क्यूट आहे, कसली भारी वाटते, खूप छान आहे, बघू शकता एवढी छान वाटते ना मला. आणि आयांशी खूप फ्रेंड आहे. आयांशला रात्री 1:30 वाजता पाणी हवं असेल ना तर त्याला सानू म्हणून आठवण येते, म्हणजे तिचं नाव सानवी आहे तर ती सानू म्हणून त्याला आठवण येते. म्हणजे 1:30 वाजता आम्ही विचार करतो की त्याला सानू म्हणून हवी असते. सो एनिवेज ती लोकं बाहेर खेळत आहेत, मी पण इकडचं गॅलरीचं थोडं क्लीन करून घेतलं आणि ते जे लेबर आहेत ते करून देणार होते, पण मी मला म्हटले आपल्या घरामध्ये थोडं क्लीन असलेलं पाहिजे, आपण घरात आहोत, थोडंसं पाणी वगैरे हे करूया. पाईप मग मी घेतला त्या ताईंकडनं आणि थोडंसं क्लीन करून घेतलं. दीपक पण मला बऱ्यापैकी हेल्प करतोय तिथे पाणी वगैरे हे करण्यासाठी आणि तिन्ही बाल्कण्या आम्ही धुवून घेणार आहोत. सो फायनली माझ्या दोन्ही बाल्कण्या झाल्या, तर फक्त बेडरूमची करायची होती. तर बेडरूमचं सगळं जे काही सामान होतं दीपकने बाहेर काढून घेतलं होतं आणि म्हटली चला ठीक आहे आपण करूया. पण बेडरूमचं काय माहिती आहे का, जो बोगदा दिसतोय ना तो स्लोपी बोगदा नाही आहे, म्हणजे त्या साईडला स्लोप येतोय, जे काही पाणी आहे ते साठलं जातं त्याच्यामुळे, त्या साईडला साठलं जातं आणि हा उंचवटा आहे त्याच्यामुळे मला असं झाडूनच ते पाणी त्या बोगद्यामध्ये टाकावं लागतंय. ठीक आहे, <laughs> तिन्ही साईडला तिन्ही बोगदे दिलेले आहेत, म्हणजे तिन्ही बाल्कण्या क्लीन करण्यासाठी करू शकतो. ह्याच्या अगोदर आम्ही खूप सारे जेव्हा घर बघितलं ना तेव्हा बाल्कनी असायची, पण ते हे नसायचं, म्हणजे पाणी जाण्यासाठी धुण्यासाठी तो पाईप नसायचा, अशा बऱ्याच बघितलं. सो इथे एक चांगली गोष्ट आहे की तिन्ही बाल्कनींसाठी हे एक असं दिलेलं आहे पोर्शन, छान वाटतं. आणि आता बऱ्यापैकी सगळं काम माझं आवरलेलं आहे. दीपक तिकडचं क्लिनिंग करतोय, म्हणजेच हॉलची वगैरे क्लिनिंग करतोय. आणि आता मला बोलला की तू तू राहू दे, कारण त्याला माहिती मी सकाळपासून एवढी कामं करते. सो आता मी शांत निवांत बसते. आणि तो तिकडचं जे काही उरलं सुरलेलं पाणी होता तो काढून घेतो आहे, क्लीन पूर्णपणे करून घेतो आहे. आणि खूप उजेड येतो आमच्या घरामध्ये, म्हणजे बेडरूममध्ये, किचनमध्ये आणि हॉलमध्ये एवढा उजेड येतो आहे की आम्हाला लाईट वगैरे लावायची गरज नसते. पण जेव्हा व्हिडिओ काढत असतो ना तेव्हा शॅडो येतात. सो कसे ते शॅडो येतात मला माहिती नाही, मग अंधार होऊन जातो. आणि बघू शकता मग एवढं ऊन कडाक्याचं पडलं आहे की बाप रे बाप, खूप गरम होतं आहे. आणि एवढं गरम होतं आहे की जेवणाची म्हणजे सतत थंड पिवत राहावं, थंड खावत राहावं. त्या दोघांचं तर तसंच चालू असतं, सतत थंड पाण्याने अंघोळ करणं. पण माझं नाही, मला थोडा घशाचा त्रास झाला होता, मला माहिती आहे, मी आठवडाभर तशीच होती, म्हणून मला गरम पाणी सतत प्यावं लागतं. अजूनही माझं थोडासा घशामध्ये थोडंसं इन्फेक्शन आहे, कारण बोलताना तुम्हाला माझ्या आवाजामध्ये थोडासा भसकटपणा म्हणजे असं बसलेल्या आवाजासारखा एक साऊंड येत असेल मे बी तुम्हाला ऐकण्यासाठी. ठीक आहे, आता सगळे डबे वगैरे होते, दीपकने वगैरे सगळं ट्रान्सफर करून मोकळा झालेला आहे. आणि आता घरामध्ये एवढं मस्त छान वाटतं, मस्त मस्त क्लीन झालं. बघू शकता गॅलरी मस्त चकाचक क्लीन झाली. आणि 6 कुंड्या आहेत. उद्या मे बी या म्हणजे कुंड्यांना काही झाडं वगैरे येतील, मस्तपैकी फांद्या येणार आहेत, त्या आम्ही लावणार आहे. आणि गावावरनं पण सुद्धा चायपत्तीची पात मी सांगितलेली आहेत. माझे घरचे सगळे गावी गेलेत, मीच एकटी इथे राहिली. पण ठीक आहे, माझं ऑफिस वगैरे सगळ्या गोष्टी आहेत, मला सुट्टी नाही म्हणून. किचन वगैरे मस्त क्लीन झालेलं आहे. आणि सगळं मी बसली होती, दीपकने सगळं किचनचं सॉरी म्हणजे वरचं वरचं जे सामान होतं ते आवरून घेतलं. फायनली सोफ्या खालून पण वगैरे क्लीन करून घेतलं. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन कोणी व्हिडिओ बघत असेल, सातत्याने बघत असेल तर प्लीज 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 सबस्क्राईब करा. चला पुन्हा भेटू छानशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा, आनंदी राहा, आई वडिलांना अजिबात दुखावू नका, तुम्हाला जे हवं ते करा. बाय.